Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवशिक्या मुलींना भाकरी जमत नाही, तर भाकरी कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. भाकरी करायला अगदी सोपी असते आणि पटकन होते. तर चला आपण सुरुवात करूया. एका भाकरीसाठी साधारण एक मीडियम आकाराची वाटी इतकं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं असं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारी किंवा तांदूळ मिक्स पण घेऊ शकता. जर आपलं ज्वारीचं पीठ जुनं झालेलं असेल तर त्यात थोडं गरम पाणी घालून घ्यायचं, म्हणजे भाकरीला तळे जात नाही. बघा, अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नसतं. आणि असं पाणी घालून घालून आपल्याला एकदा एका ठिकाणी गोळा तयार झाला की मग खरी आपली भाकरी कशी बनवायची ती महत्त्वाची टीप असते. भा तव्याचं प्रमाण हे सुद्धा योग्य प्रमाणात असावं, फार तापलेला नसावा किंवा गारही नसावा. जर तवा गार असला तर आपली भाकरी चांगली होत नाही, तिला तळे जातात. आता आपण गोळा तयार केला आहे. हा हाताचा जो तळवा आहे आणि त्याचा जो शेवटचा भाग आहे त्या तळव्याने आपल्याला भाकरीचा जो पीठ आहे त्या पिठाला चांगलं मळून घ्यायचं आहे. असं छान मऊ असा गोळा आपल्या हाताला लागतो. चिकन गोळा झाला की मगच आपली भाकरी करायची असते. बघा, अशा प्रकारे छान मसाज करून घ्यायचा आहे. आणि बघा, आता गोळा तयार करून असा एका ठिकाणी जमा केलेला आहे आणि त्याला असा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याला असा गोळ्याला मोठा करून घ्यायचा आहे. नंतर परातीमध्ये थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकाच बाजूने भाकरी थापून घ्यायची आहे. सुरुवातीला एकाच हाताने थापा, ज्याला एका हाताने जमते त्याने एका हाताने करायची, नसेल जमत तर दोन्ही हाताने केलं तरी चालतं. हे बघा, तळे जाऊ नये म्हणून साईडने मी असा हात पण लावते आहे, म्हणजे तुमची भाकरी पण तळे जाणार नाही आणि ती वाकडी पण होणार नाही. तुम्हाला भाकरी हवी तितकी तुम्ही बारीक थापू शकता, पाहिजे तशी जाड बारीक आपण थापून घ्यायची आहे. भाकरी आपल्याला एकाच बाजूने थापायची आहे हे लक्षात ठेवायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. बघा, तव्याचं तापमान आपण चेक केलेलं आहे आणि आता भाकरी टाकून घेतलेली आहे. पिठाचा जो भाग आहे तो वरच्या बाजूने आहे, त्याला वरून असा पाण्याचा हात फिरवून घ्यायचा आहे. भाकरी पलटी करायची घाई करायची नाही. जे वरचं पाणी असतं आपण लावलेलं ते पाणी सुकू द्यायचं आणि मग भाकरीला पलटी करायची आहे. बघा, आता भाकरीला आपण पलटी करत आहोत. बघा, एका बाजूने आपली भाकरी झालेली आहे. आता जी खालची बाजू आहे ते आपल्याला छान भाजून घ्यायची आहे.
उलटण्याने हळूहळू आपल्याला भाकरी काढून घ्यायची आहे. तव्याला जे खरकटं वगैरे लागलं असतं ते काढून घ्यायचं आणि एका बाजूने अशी छान भाकरी मीडियम फ्लेमवरच भाजायची आहे. भाकरी अशी कडक आवडत असेल तर मंद गॅसवर भाजायची आणि मीडियम पाहिजे असेल तर मीडियम गॅसवर भाजायची. बघा आता एका बाजूने माझी भाकरी छान भाजून झालेली आहे आणि आता मी गॅसवर भाकरी भाजून घेत आहे. भाकरी बघा कशी टम्म अशी फुगलेली आहे. मस्त अशा भाकरी तुम्ही सहज करू शकता. बघा मी तुम्हाला भाकरीचा पोपळासुद्धा काढून दाखवते की आपली भाकरी कशी झालेली आहे. भाकरी खूप गरम आहे, हाताला चटके लागत आहेत, तरीसुद्धा बघा मी पोपळा तुम्हाला काढून दाखवते. बघा भाकरीचा पोपळा अलगद निघालेला आहे, म्हणजे आपली भाकरी छान झालेली आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या भाकरी पण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही मिक्स धान्याची भाकरीसुद्धा करू शकता किंवा कळण्याची भाकरी करू शकता, बाजरीच्या भाकरी करू शकता. भाकरी करण्याची पद्धत ही एकच आहे. तांदूळाची भाकरी मात्र तुम्ही लाटून पण करू शकता. कळण्याची भाकरी पण लाटून करता येते. ज्वारीची भाकरी मात्र आपल्याला हाताने थापूनच छान करता येते. अशा प्रकारे आपल्याला भाकरी करत राहा आणि मस्त भाकरी खाण्याचा आनंद घेत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथंही प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करत राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.